नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट. यानिमित्त आपण सकाळी थोडं लवकरच उठलो. बघू शकता तुम्ही, टाईम 6:30 वाजले आहे. घरी कीर्तन बोर्ड चालू आहे टीव्हीवरती.
कृषिगोर्वाचक शब्दो नश्य निवृत्तिवाचकः तयोरैक्यं परब्रह्म कृष्ण इत्यभिधीय. चरण याचा अर्थ चाल चलन असाच धरावा आणि ते चाल चलनासाठी चार चरण आहेत.
मी पटकन फ्रेश होतो आणि तुम्हाला लवकरच भेटतो. मी झालो आहे आता फ्रेश. मग आपण आता जाऊ लवकरच पटकन. आपली आता ही राणी पण इथं आहे, तर निघू आपण लगेच. चलो अब जाएंगे आपण. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे या ठिकाणी. तरी तुम्ही बघू शकता आपलं वातावरण वगैरे किती मस्त आहे. बाजूला मंदिर आहे. हे बघू शकता तुम्ही, अमोल आणि शुभम अगरबत्ती लावून घेत आहे पहिले. मित्रांनो, हा कार्यक्रम आता इथे झालेला आहे. तर आपण आता खाली जाऊया. ही रांगोळी बघू शकता तुम्ही, आमच्या दीदीनं काढली होती. आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगावे.